नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठं. अजितदादाच्या गटाला डिवचण्यासाठी शरद पवार गटाकडून बॅनरबाजी. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठे यश मिळाले. महाराष्ट्रात राष्ट्रवादीचे 10 पैकी 8 खासदार निवडून आले आणि गेल्या काही महिन्यापूर्वी एकनाथ शिंदेप्रमाणे अजित पवारांनीही राष्ट्रवादीमध्ये बंड केले आणि काही आमदारांना घेऊन भाजपबरोबर सत्तेत जाऊन बसले आणि शिवसेनेप्रमाणे पक्ष आणि चिन्हही त्यांना मिळाले. त्यामुळे शरद पवारांसाठी ही निवडणूक अगदी प्रतिष्ठेची होती. पक्ष आणि चिन्ह जाऊनही कार्यकर्ता फुटला नाही हे शरद पवारांनी दाखवून देत 10 पैकी 8 जागेवरती विजय मिळवला आणि दुसरीकडे अजित पवार गटाला अवघी 1 जागा मिळाली. आणि या निकालानंतर कोल्हापुरात शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी खास कोल्हापुरी तडका देणारे पोस्टर लावले आहेत. यामुळे अजित पवार गटाला चांगल्याच मिरच्या झोंबल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आणि या बॅनरवरती शरद पवारांच्या फोटोसहित लिहिलं गेलं की सुजल्यावर कळतं की शरद पवारांनी मारलंय कुठं. आणि या बॅनरबाजीनंतर अजित पवार गटाच्या जखमेवरती मीठ चोळलं जातंय याची सर्वत्र चर्चा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, लोकसभेप्रमाणे विधानसभेतही शरद पवार बाजी मारतील की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.